I News.
Satana शहरातील मूलभूत समस्या, पालिकेच्या अखत्यारीत असलेली अतिक्रमणे काढण्याबरोबरच शहरातील स्वच्छता व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुरळीत कशी राहील यावर कटाक्षाने लक्ष देऊन अधिकारी व शहरातील नागरिकांना विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न राहील, अशी ग्वाही पालिकेच्या नवनिर्वाचित मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी दिली. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी पदाचे सूत्रे ज्योती भगत यांनी स्वीकारलीत. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात पत्रकारांसाठी आयोजित चहा पाण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी बोलताना मुख्याधिकारी भगत म्हणाल्यात, सोलापूर महापालिकेच्या उपायुक्त पदावर काम करण्याचा आपणास अनुभव आहे. त्याचा पुरेपूर फायदा सटाणा पालिका व शहरातील नागरिकांसाठी निश्चित करू. शहराचा भौगोलिक अभ्यास सुरू असून विविध भागातील समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्या समस्या कशा सोडवता येतील यासाठी खाते प्रमुखांशी बैठका सुरू आहेत. त्यावर तोडगा काढण्याचा निश्चित प्रयत्न होईल. शहर स्वच्छ राहण्यासाठी ठोस भूमिका घ्याव्या लागतील. शहरात शेवटच्या भागात राहणाऱ्या घरापर्यंत पिण्याचे पाणी व रस्ते सुस्थितीत राहण्यासाठी विशेष कार्यक्रम राबवला जाईल. पालिका अखत्यारीत असलेली अतिक्रमणे मोकळे करण्याची मोहीम राबवली जाईल. मागील काळातील सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेऊन त्यांची आजवरची स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न राहणार आहे. पालिकेत प्रशासक राजवट असल्याने प्रशासक असलेल्या प्रांत अधिकारी कल्पना ठुबे यांच्या संयुक्त विचारविनिमयातून कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही मुख्याधिकारी भगत यांनी दिली. शहराचे आराध्य दैवत devmamledar यशवंतराव महाराज यांच्या स्मारकाची स्थिती, जिजामाता उद्यानातील दुरावस्था व तेथील गैरप्रकार रोखणे, पत्रकार भवनाच्या जागेसंदर्भातील अडचणी तातडीने मार्गी लागण्यासाठी येत असलेल्या तांत्रिक अडीअडचणी दूर करण्यासाठी विशेष लक्ष देणार असल्याचे मुख्याधिकारी ज्योती भगत यांनी सांगितले. यावेळी जनसंपर्क अधिकारी तथा भंडारपाल हिरालाल कापडणीस उपस्थित होते.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T चा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.